shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण श्रावण महिना हा भगवान शंकरांचा आवडता महिना आहे. त्यामुळे या महिन्यात येणारी अमावस्या ही विशेष अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी भगवान शंकरांची पूजा करणे, उपवास करणे आणि दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते आणि म्हणून या अमावस्येला पिठाचे पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात आणि म्हणून याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते. पण आपल्याला जर दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान पिठोरी अमावस्येला म्हणजेच श्रावण अमावस्येला आपल्या पितरांची पूजा ही अवश्य केली पाहिजे, कारण या अमावस्येला आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून हा दिवस त्यांच्यासाठी समर्पित केला जातो. आणि म्हणून या श्रावण पिठोरी अमावस्येला आपल्या पितरांची सेवा ही आवर्जून करावी. या श्रावण पिठोरी अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला म्हणजे शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून ही श्रावण अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. या पिठोरी अमावस्येला प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी व्रत करत असते. तर हे व्रत नक्की कोणत्या दिवशी करावं, तर हे व्रत तुम्हाला बावीस ऑगस्टला पोळा आहे, तर या दिवशी तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आणि या श्रावण अमावस्येला आपण जे काही उपाय किंवा सेवा करणार आहे तर त्या तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी या दोन्ही दिवशी करू शकता. ही श्रावण अमावस्या शनिवारी देखील येत आहे, त्यामुळे या अमावस्येला शनी अमावस्या असे देखील म्हटले जाते आणि शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. ज्या घरातील स्त्री हा उपाय श्रावण अमावस्येला आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्याच शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे अमावस्येचा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत काही ना काही तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचण येत असतील, व्यवसाय हा चांगला चालत नाही किंवा घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर असणं सुद्धा गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, एक आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. जेव्हा आपल्या घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, श्रावण अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. हे उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा त्या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले हे नक्कीच आपल्याला बघायला मिळतात. हा उपाय आपल्या घरात या श्रावण अमावस्येला केल्यामुळे आपल्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील, अडलेली सर्व कामं ही पूर्ण होतील, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल. नारळाला धार्मिक कार्यांमध्ये फार महत्त्व आहे. त्याला श्रीफळ असेही म्हणतात, कारण त्याची उत्पत्ती भगवान विष्णूंनी केली आहे आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही नारळ फोडूनच केली जाते आणि ते एक अत्यंत पवित्र फळ मानले जाते. नारळ हे समृद्धी, शुभ सुरुवात आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. जर अमावस्येला आपण नारळाचे घरात काही उपाय जर केले तर आपल्या घरात सुख आणि समृद्धी येत असते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा ही येत असते. पुराणानुसार नारळ हे नशीब आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि नारळ हे सर्व देवतांचे आवडते फळ मानले जाते. नारळावरती असणारे तीन डोळे हे शंभो शंकरांचे त्रिनेत्र म्हणजे तीन डोळे मानले जातात आणि हे यश, वैभव आणि समृद्धी आणते. आणि म्हणून श्रावण अमावस्येला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून केला जातो. हा उपाय जर आपण केला तर देवी लक्ष्मीची कृपा ही आपल्या कुटुंबावर कायम राहते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळाचे तीन उपाय सांगणार आहेत आणि त्यातले काही उपाय हे आपल्याला उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येला करायचे आहेत आणि काही उपाय हे शनिवारी करायचे आहेत. कोणत्या दिवशी कोणता उपाय करायचा आहे हे तुम्हाला मी उपायाच्या शेवटी सांगणार आहे. पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही श्रावण पिठोरी अमावस्या आलेली आहेत आणि या दिवशी आपण पोळा हा सण देखील साजरा करत असतो आणि म्हणून या दिवशी तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा आर्थिक संबंधित समस्या कायम राहत असतील, कर्ज असेल, इतरांकडून सतत उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहेत. मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्या मूर्तीसमोर तुम्हाला एक नारळ, एक कमळाचे फूल किंवा गुलाबाचे फूल, एका वाटीमध्ये थोडंसं दही साखर ठेवायचे आहेत आणि यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई म्हणजे पांढऱ्या रंगाचा पेढासुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर हे एका प्लेटमध्ये तुम्हाला नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे आणि दोन हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला घेऊन त्या नारळावरती ठेवायची आहेत. यानंतर नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरामध्ये नेहमी आर्थिक स्थैर्य राहावं, प्राप्त झालेली लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर राहावी आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे नेहमी मोकळे असावेत अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला तो नारळ आणि दोन हिरवी वेलची माता लक्ष्मीच्या फोटोसमोरून उचलून त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचा आहे की तो बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही. मग तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या कपाटामध्ये जिथे कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. हा उपाय जर तुम्ही श्रावण अमावस्येच्या दिवशी केला तर धनासंबंधित सर्व समस्या ह्या तुमच्या शंभर टक्के दूर होईल आणि घरात सुख आणि संपत्ती नांदेल. आता हा नारळ किती दिवस ठेवायचा आहे? जोपर्यंत तुम्हाला ठेवायचा आहे तोपर्यंत ठेवा. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की नारळ खराब झालेला आहे, नारळामध्ये पाणी नाही, तर अशावेळी तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. जेव्हा नारळ आणि दोन हिरवी वेलची आपण एकत्र आपल्या घरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. हिरवी वेलची जी आहे तर ती घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवण्याचे काम करत असते आणि म्हणून हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. उद्या शुक्रवारीच करायचा आहे. शुक्रवारी तुम्ही संध्याकाळी हा उपाय करा. संध्याकाळी नसेल शक्य तुम्ही उद्या दुपारी बारा वाजल्यानंतर न रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, कारण शुक्रवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमच्या घरातील एखादा सदस्य आहे, उद्योग व्यवसाय करत आहे, त्यामध्ये त्याला यश मिळत नसेल किंवा मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल तर यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ स्वतःवरून तुम्हाला एकवीस वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे.
तसेच हा नारळ आपल्या स्वतःवरून आणि आपल्या घरातील म्हणजेच आपल्या कुटुंबातील संपूर्ण व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यावरून ते खाली पायापर्यंत सात वेळा फिरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा नारळ त्याचबरोबर एक वाटीभर तुम्हाला काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं तेल घ्यायचं आहे. या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर ना जो दिवा तिथे चालू असतो तर दिव्यामध्ये तुम्हाला हे तेल टाकायचं आहे. हा नारळ आणि हे काळे उडीद तुम्हाला मारुतीला म्हणजेच हनुमानाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. असं केल्याने सर्व अडचणी, रोग, समस्या या दूर होतात. तर हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, कारण या दिवशी जी अमावस्या आहे तर ती शनी अमावस्या आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरामध्ये काही इडापिडा आहे किंवा नकारात्मक ऊर्जा आहेत, यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये काही समस्या येत असतील तर या दिवशी तुम्हाला एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. यानंतर त्या नारळावरती तुम्हाला सात काजळाचे बोटं ओढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर नारळ हा घराच्या प्रत्येक कोपऱ्यातून घेऊन तुम्हाला फिरायचा आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा नारळ टच करायचा आहे आणि जेव्हा हा नारळ तुम्ही टच करणार आहेत तेव्हा तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीमध्ये तुम्हाला तो विसर्जित करायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल आणि घरात आनंद निर्माण होईल. तर हा उपाय तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी या दोन्ही दिवशी करू शकता. त्याचबरोबर जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा तुम्ही एखादा व्यापार करत आहे, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल किंवा तुमचा व्यापार हा चांगला चालत नसेल, काही कारणाने तो तोट्यामध्ये असेल तर तुम्हाला उद्या शुक्रवारी एक नारळ घ्यायचा आहे. तो पिवळ्या रंगाच्या कपड्यामुळे तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला लाल रंगाचा धागा जो आहे तर तो सात वेळा गुंडाळायचा आहे. सोबत तुम्हाला सव्वा पाव किलो पांढरी मिठाई घ्यायची आहे आणि या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला भगवान विष्णूंच्या मंदिरात जायचं आहे किंवा भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ देवाला अर्पण करायचा आहे आणि देवाला सांगायचं आहे की माझा व्यवसाय हा चांगला चालू दे, त्यातून चांगले परिणाम मिळू दे आणि व्यवसाय हा पुन्हा पूर्वीसारखा सुरू होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर हा उपाय देखील तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी करू शकता.
तसेच तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, तुम्हाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा वाईट प्रभाव सुरू आहे, तर अशा वेळी तुम्हाला शनिवारी म्हणजेच शनी अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. तो मधोमध तुम्हाला फोडायचा आहे, त्याचे दोन भाग तुम्हाला तयार करायचे आहेत आणि प्रत्येक भागामध्ये तुम्हाला साखर भरायची आहे आणि यानंतर निर्जनी ठिकाणी जाऊन तो तुम्हाला नारळ जमिनीमध्ये गाडायचा आहे. जमिनीमध्ये गाडताना तुम्हाला कोणी पाहणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. असे मानले जाते की जे रांगणारे कीटक असतात तर जेव्हा तो ते नारळ खातात तेव्हा सर्व ग्रहदोष हे दूर होतात आणि आयुष्यात सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सुरळीत होत असतात. नारळ हा जमिनीमध्ये पुरताने पूर्णपणे तुम्ही पुरू नका, थोडीशी वरची बाजू जी आहे तर ती उघडी राहील, जेणेकरून सरपटणारे प्राणी जे असतात म्हणजेच रांगणारे जे प्राणी असतात, मुंग्या किंवा इतर कुट कीटक तर ते व्यवस्थित खाऊ शकता. त्याचबरोबर पुढचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. प्रत्येकाने हा उपाय आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी रात्री बारा वाजता करायचा आहे. शुक्रवारी रात्री बारा वाजता म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच शनिवार चालू होणार आहेत आणि हा उपाय नेहमी अमावस्येच्या काळामध्येच केला जातो. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या, आपल्या घराच्या प्रगतीसाठी करायचा असतो. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती मधोमध हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. यानंतर नारळामध्ये जे पाणी असतं तर ते तुम्हाला उंबरठ्यावरती टाकायचं आहे आणि नारळाचे दोन भाग जे आहेत तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या साईडला ठेवून द्यायचे आहेत. रात्रभर हा नारळ तसाच राहू द्या, दुसऱ्या दिवशी तो उचलून घ्यायचा आहे आणि बाहेर एखाद्या ठिकाणी तुम्हाला नेऊन टाकायचा आहे, जेणेकरून पक्षी कावळे येऊन तो नारळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे नारळाचे अत्यंत प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते उद्या आणि परवा श्रावण अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.